I News.
Satana कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती पदावर संजय तुळशीराम बिरारी यांची बिनविरोध निवड करण्यात आली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सहाय्यक निबंधक जितेंद्र शेळके यांनी तर सहाय्यक निवडणूक अधिकारी म्हणून बाजार समितीचे सचिव भास्कर तांबे यांनी काम पाहिले. बाजार समितीच्या उपसभापती रत्नमाला सूर्यवंशी यांनी आवर्तनानुसार राजीनामा दिल्याने रिक्त झालेल्या उपसभापती पदासाठी सहाय्यक निबंधक जितेंद्र शेळके यांनी बाजार समितीच्या सभागृहात संचालक मंडळाची बैठक आयोजित केली होती. उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या वेळेत बिरारी यांचा एकमेव अर्ज दाखल झाला. बिरारी यांच्या अर्जावर सूचक म्हणून संचालक श्रीधर कोठावदे यांनी तर अनुमोदक म्हणून प्रभाकर रौंदळ यांनी स्वाक्षऱ्या केल्यात. संजय बिरारी यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्याने त्यांची बिनविरोध निवड होत असल्याची घोषणा जितेंद्र शेळके यांनी केली.
कृषी उत्पन्न बाजार समिती satana, तालुका baglan, जिल्हा नाशिक या बाजार समितीच्या उपसभापतीपदी श्री संजय तुळशीराम बिरारी यांची बिनविरोध निवड झाली असं मी या ठिकाणी जाहीर करतो.
निवडीनंतर संचालकांचे आभार मानताना नवनिर्वाचित उपसभापती म्हणालेत, सर्व संचालकांनी उपसभापती पदाची जबाबदारी विश्वासाने माझ्याकडे सोपवली. त्या विश्वासास मी पात्र ठरून दाखवेन. बाजार समितीच्या कामकाजात अधिक गती आणण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्नशील राहील, अशी ग्वाही बिरारी यांनी दिली.
झालेल्या उपसभापती पदाच्या निवडणुकीत सर्व संचालकांनी माझी बिनविरोध निवड केली, त्याबद्दल मी सर्व सं संचालकांचे मनापासून आभार मानतो. तसेच सहाय्यक आपले निवडणूक निर्णय अधिकारी माननीय शेळके साहेब यांनी या निवडणुकीदरम्यान जे आपल्याला सहकार्य केलं त्याबद्दल मी शेळके साहेबांचेही मनापासून आभार मानतो. तसेच येणाऱ्या काळात जो उर्वरित काळ आहे त्याच्यात उपपदी स उपसभापती पदाच्या पदाला शोभेल असं जे राहिलेले कामं असतील ते करण्याचा प्रयत्न करेल, एवढंच मी बोलतो.
निवडीनंतर सहाय्यक निबंधक जितेंद्र शेळके व सभापती संजय सोनवणे यांनी बिरारी यांचा सत्कार केला. यावेळी संचालिका मंगला सोनवणे, सुनीता देवरे, संचालक श्रीधर कोठावदे, केशव मांडवडे, प्रकाश देवरे, प्रभाकर रौंदळ, सरदार सिंग जाधव, मधुकर देवरे, तुकाराम देशमुख आदींसह शेतकरी उपस्थित होते.
I News.
रोज काही ना काही महाग होत चाललंय. कुठेतरी स्वस्त आणि मोफत आहे का?
आहे ना, बारा महिन्याच्या शॉपिंगवर एक महिन्याचा किराणा मोफत.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road Satana आणि नामपूर रोड satana.